नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, चांदी करत आहे एकामागून एक विक्रम, दिवाळीपर्यंत किमती जातील एक पॉईंट तीस लाखाच्या पुढे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. चांदीची चमक आजकाल गुंतवणूकदारांना आकर्षित करत आहे. सतत विक्रम मोडणाऱ्या चांदीच्या किमती आता नवीन शिखराकडे वाटचाल करत आहेत. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की या दिवाळीपर्यंत चांदीची किंमत एक पॉईंट तीस लाख रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचू शकते. हा अंदाज केवळ गुंतवणूकदारांसाठीच नाही तर सामान्य लोकांसाठीही एक मोठा संकेत आहे. केडिया ॲडव्हायझरीचे संचालक अजय सुरेश केडिया यांच्या मते दिवाळीपर्यंत चांदीच्या किमती आणखी वाढू शकतात. चांदीची किंमत एक लाख पंचवीस हजार रुपयावरून एक लाख तीस हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. त्यांनी मागील सर्वात मोठे कारण जागतिक बाजारपेठेतील तांत्रिक बिघाड असल्याने सांगितले आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीने अलीकडेच सदतीस डॉलर प्रति औंसची पातळी गाठली आहे, जी एक महत्त्वाची कामगिरी आहे. यासोबतच अमेरिका आणि चीनमधील व्यापार तणाव कमी झाल्यामुळे औद्योगिक मागणी वाढली आहे. स्वच्छ ऊर्जा, फाईव्ह जी तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिक वाहने यासारख्या औद्योगिक क्षेत्रामध्ये त्रेपन्न ते छप्पन टक्के पर्यंत चांदी वापरली जाते, ज्यामुळे त्याची मागणी सतत वाढत आहे. अजय केडिया म्हणाले की सध्या सोन्याचे चांदीचे प्रमाण एक्क्याण्णवच्या जवळ आहे, जे दर्शवते की सोन्याच्या तुलनेत चांदी अजूनही गुंतवणुकीसाठी आकर्षक आहे. ऐतिहासिकदृष्ट्या हे प्रमाण क्वचितच नव्वदच्या वर होते आणि जेव्हा ते खाली येते तेव्हा चांदीच्या किमती वाढतात. सिल्वर इन्स्टिट्यूटच्या अलीकडील अहवालानुसार चांदीचा पुरवठा कमी झाल्यामुळे त्याची मागणी वाढल्याने चांदीची तूट असल्याचे हे पाचवे वर्ष आहे. या तुटीमुळे किमती आणखी मजबूत झाल्या आहेत. चांदीमध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देणाऱ्या एक्सचेंज ट्रेड ट्रेडेड फंड्स म्हणजे महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पूर्वी जिथे फक्त धनतेरस किंवा अक्षय तृतीयेसारख्या प्रसंगी चांदी खरेदी केली जात असे, आता लोक त्याकडे गुंतवणूक पर्याय म्हणून पाहत आहेत. लहान गुंतवणूकदार देखील डिजिटल चांदी आणि ई टी एफ द्वारे त्यात सहभागी होत आहेत. म्युच्युअल फंडांनी मल्टी ॲसेट फंडमध्ये चांदीचा समावेश करण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. केडिया म्हणतात की या वर्षाच्या अखेरीस, विशेषतः दिवाळीपर्यंत चांदीचे दर एक पॉईंट तीस लाख रुपयापर्यंत पोहोचू शकतात. गेल्या साठ दिवसात चांदीने चोवीस टक्के परतावा दिला आहे, जो इतर गुंतवणूक पर्यायापेक्षा खूपच जास्त आहे. औद्योगिक मागणी, पुरवठ्याचा अभाव आणि गुंतवणूकदारांच्या वाढत्या आवडीमुळे चांदीतील ही तेजी कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचवेळी सोन्यापेक्षा चांदी हा परताव्यासाठी चांगला पर्याय मानला जातो. तज्ज्ञांच्या मते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ही एक सुवर्ण संधी आहे.
या दिवाळीत जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर चांदीवर लक्ष ठेवा. चांदीच्या किमती स्वतःचे रेकॉर्ड मोडू शकते, ती एकामागून एक रेकॉर्ड बनवू शकते. धन्यवाद.